नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. Appointment, The Downtrodden Multipurpose Education Society, ब्रह्मपुरीद्वारा संचालित. शाळेचे नाव आहे शहीद अब्दुल हमीद हवालदार उर्दू उच्च प्राथमिक शाळा, रजा मस्जिद, संजय बॉग, नागपूर 17. उर्दू भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त तथा 100% अनुदानित, पहिली ते सातवी. मित्रांनो, ही शाळा 100% अनुदानित आहे, अल्पसंख्याक संस्था आहे आणि उर्दू भाषिक अल्पसंख्याक संस्था असून 100% अनुदानित आहे. वर्ग पहिली ते सातवीपर्यंत ही शाळा आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, शाळेचे नाव शहीद अब्दुल हमीद हवालदार उर्दू उच्च प्राथमिक शाळा, संजय बॉग, नागसेन वन, नागपूर 17. पदाचे नाव किंवा पद शिक्षणसेवक उर्दू माध्यम. पदसंख्या दोन जागा ओपनमधून भरण्यात येत आहे. संच मान्यता 2024-2025नुसार. तर दिलेल्या संच मान्यतेनुसार वर्ष आहे 2024-2025च्या संच मान्यतेनुसार या ठिकाणी दोन जागा खुल्या प्रवर्गातून भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता आहे HSC D.Ed, TET/CTET. तर या ठिकाणी 12वी D.Ed, त्याचबरोबर TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा किंवा CTET, Central Teacher Eligibility Test, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे दिलेल्या शैक्षणिक पात्रतेबरोबर. मुलाखत दिनांक, मुलाखतीचा दिनांक आहे 20 जानेवारी 2026. वेळ दिला आहे सुबह 10 बजे से, सकाळी 10 वाजेपासून दिलेल्या तारखेला म्हणजेच 20 जानेवारी 2026ला मुलाखत, इंटरव्ह्यू घेण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, नोट, मुद्दा क्रमांक 1, आने जाने का कोई भत्ता नहीं दिया जाएगा, म्हणजेच येण्या जाण्याचा खर्च उमेदवाराला दिला जाणार नाही. दोन, उम्मीदवार पहिले अपनी अप्लिकेशन डॉक्युमेंटसह उपरोक्त पत्ते पर जमा करे. उमेदवारांनी आपला जो अर्ज आहे, डॉक्युमेंट दिलेल्या पत्त्यावर जमा करायचे आहे. तीन, मुलाखत स्कूल पते पर होगी. इंटरव्यू स्कूल के जो एड्रेस दिया है, स्कूल का एड्रेस, उसी पते पर होगी. चार, उपरोक्त पद शिक्षणाधिकारी प्राथमिक नागपुर के नियमानुसार होगी. जो पद यहाँ है वो शिक्षणाधिकारी प्राथमिक नागपूर यांच्या नियमानुसार पद भरण्यात येत आहे. मुख्याध्यापक मोहम्मद जमील. मुख्याध्यापक सरांचा मोबाईल नंबर दिला आहे 8928643414. सचिव प्राध्यापक कादर शेख. संस्थाध्यक्ष प्राध्यापक अतुल देविदास देशकर, माजी आमदार. जाहिरात क्रमांक 2, walk in interview, immediate hiring, प्रत्यक्ष मुलाखत, इमिडिएट हायरिंग किंवा हायर करण्यात येत आहे जागा किंवा पद. रजिस्टर नंबर दिला आहे 32629.
Globus Cure Super Speciality Clinics Private Limited, Nagpur. तर या ठिकाणी स्टाफ रिक्वायर्ड, स्टाफ पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MBBS/BAMS doctor, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे पदाचे नाव ANM nurse, 0 to 1 year experience, एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद X-ray, ECG and TMT technician female, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे medicine home delivery and sample collection person, दोन जागा भरण्यात येत आहे. फार्मसिस्ट विथ रजिस्टर्ड लायसन्स, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे रिसेप्शनिस्ट फिमेल, एक जागा भरण्यात येत आहे आणि अटेंडंट एकूण चार जागा भरण्यात येत आहे. PRO एकूण चार जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Monday 5 January, 5th January 2026, time 12 PM to 5 PM. तर सोमवार मुलाखतीचा दिवस आहे सोमवार आणि मुलाखतीची तारीख 5 जानेवारी 2026. मुलाखतीचा वेळ दुपारी 12 वाजेपासून सायंकाळचे 5 वाजेपर्यंत. ॲड्रेस दिला आहे 87, New Gandhi Layout, Jafarnagar Ring Road, Nagpur 440013. Mobile number आहे 9270701453. Carry two photographs, educational documents, PAN, Aadhaar and address proof. उमेदवारांनी सोबत दिलेल्या ॲड्रेसवर जायचे आहे आणि मुलाखतीला जात असताना दोन फोटोग्राफ्स कॅरी करायचे आहे. तसेच एज्युकेशनल डॉक्युमेंट्स, शैक्षणिक कागदपत्रसोबत घ्यायचे आहे. तसेच पॅन कार्ड, आधार कार्ड आणि ॲड्रेस प्रूफसोबत घेऊन जायचे आहे उमेदवारांनी दिलेल्या तारखेला, दिलेल्या वेळेत, दिलेल्या दिवशी, दिलेल्या पत्त्यावर किंवा ॲड्रेसवर. जाहिरात क्रमांक 3, शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, शिवाजीनगर, दहिवद, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे 425405 पाहिजेत. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदाचे नाव प्रभारी कार्यकारी संचालक. मित्रांनो, या ठिकाणी प्रभारी कार्यकारी संचालकाचे पद भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन MBA finance व बिझनेस ही शैक्षणिक पात्रता आहे अनुक्रमांक 1 या पदासाठी, प्रभारी कार्यकारी संचालक या पदासाठी. अनुभव: सदर पदाचा साखर कारखान्यामधील किमान 5 वर्षाचा अनुभव. साखर कारखान्यामधील कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव उमेदवाराला प्रभारी कार्यकारी संचालक या पदासाठी आवश्यक आहे. त्यानंतरचे पद आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव अकाउंटंट कम लिपिक. या पदाची भरती करण्यात येत आहे. एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MCom. अनुभव: अकाउंटंट या पदाचा किमान 5 वर्षाचा अनुभव. तर अकाउंटंट कम लिपिक या पदासाठी एक जागा भरण्यात येत आहे आणि शैक्षणिक पात्रता MCom दिली आहे आणि अनुभव अकाउंट या पदाचा कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना: वरील दोन्ही पदासाठी संगणकाचे ज्ञान आवश्यक. वरील दोन्ही पदासाठी कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे. इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज दिनांक 15 जानेवारी 2026पर्यंत ईमेल ॲड्रेस दिला आहे किंवा कारखान्याच्या पत्त्यावर पाठवावेत. तर उमेदवारांनी, जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी 15 जानेवारी 2026पर्यंत आपले अर्ज पोचतील या बेताने दिलेल्या पत्त्यावर पाठवायचे आहे किंवा दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचे आहेत. तर दोन्हीपैकी ईमेल ॲड्रेसवर सुद्धा पाठवू शकता किंवा कारखान्याच्या पत्त्यावर प्रत्यक्ष पाठवले तरी चालेल. दिलीप दगडू पटेल, व्हाईस चेअरमन, भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 7972521140. माधवराव आनंदराव पाटील, चेअरमन आणि त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9130179902. तर अधिक माहितीकरिता या ठिकाणी व्हाईस चेअरमन सरांचा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे, तसेच चेअरमन सरांचासुद्धा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे. आणि जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, अशा इच्छुक उमेदवारांनी आपले अर्ज ईमेल आयडीवर पाठवायचे आहे किंवा कारखान्याच्या पत्त्यावर पाठवायचे आहे. आणि अधिक माहितीकरिता भ्रमणध्वनी क्रमांकसुद्धा दिले आहेत. आणि दोन्ही पदासाठी, प्रभारी कार्यकारी संचालक आणि अकाउंटंट कम लिपिक या दोन्ही पदासाठी संगणकाचे ज्ञान आवश्यक आहे, म्हणजेच कॉम्प्युटरचे नॉलेज आवश्यक आहे. आणि मुलाखतीचा दिनांक दिला आहे 15 जानेवारी 2026. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण तीन जाहिराती बघितल्या आहे. या तीनही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.